सर इकडे.
अरे सांगत नाही.
आहे आहे मल्टीपर्पज.
मंजूर करत आहे का?
बिलकुल सर, आपल्या.
हा, वार्ड क्रमांक 3 मध्ये बुद्ध विहारासाठी जो अर्ज दिला आहे ते सुद्धा आपण काम मंजूर करण्याची त्या ठिकाणी घोषणा या ठिकाणी करतो. 50 हे घ्या. आणि आपल्याला माहीत आहे की मी या भागाचा आमदार आहे. जवळजवळ नागपूरपासून पाहिलं ते पहिलं गाव आहे. इथून तर तळेगाव, तळेगावच्या तिकडे गाव आहे. अशा पद्धतीनं फार मोठा मतदारसंघ आहे. त्याच्यामुळे 400 गावामध्ये संपूर्ण गावामध्ये जायचं, तिथल्या अडीअडचणी ऐकून घ्यायच्या, त्या सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. यासाठी सातत्याने प्रयत्न माझा राहतो. मधल्या काळामध्ये आपल्याला माहीत आहे की मी जेव्हा महाराष्ट्राचा गृहमंत्री होतो आणि महाराष्ट्राचा गृहमंत्री असताना त्यावेळेस एक आपल्याला जी घटना झाली, आपल्याला कल्पना असेल, एका खोट्या आरोपामध्ये मला त्या निमित्तानं फसवण्यात आलं होतं. आणि प्रकरण तुम्हाला सांगायला हरकत नाही, या ठिकाणी हा पहिला कार्यक्रम होत आहे, त्यामुळे जाहीर कार्यक्रम होत आहे, त्यामुळे हा जाहीर. आणि मी जेव्हा गृहमंत्री असताना जे भारताचे सर्वात मोठे उद्योगपती आहे मुकेश अंबानी यांच्या घरासमोर एका स्कॉर्पिओ गाडीमध्ये बॉम्ब ठेवण्यात आला आणि बॉम्ब ठेवल्यानंतर आम्ही त्याची चौकशी चालू केली. चौकशी चालू केल्यानंतर ज्यांनी बॉम्ब ठेवला तर त्याच्या लक्षात आलं की आता चौकशी चालू केली, आपलं नाव पुढे येईल. त्याच्यामुळे त्यांनी त्या स्कॉर्पिओ गाडीचा जो मालक होता त्याचा खून केला 8 दिवसात. आणि इतके दोन मोठे प्रकरण झाल्यावर नंतर आम्ही अजून चौकशीचा वेग वाढवला. मोठ्या प्रमाणात तिथे बाहेरच्या गावातून नाशिक, पुण्या यातून पोलीस बोलावून त्याची चौकशी मोठ्या प्रमाणात चालू केली. आणि हे चालू केल्यानंतर एक धक्कादायक बातमी, एक धक्कादायक माहिती आमच्या सर्वांसमोर तिथे आली. ती अशी होती की त्यावेळेस या दोन्ही घटना, ज्यांनी बॉम्ब ठेवला ती घटना आणि ज्यांनी खून केला त्या स्कॉर्पिओ गाडीचा मालक, त्या दोन्ही घटनेमध्ये त्यावेळेस मुंबईचे जे पोलीस प्रमुख होते त्या मुंबईच्या पोलीस प्रमुखांनी आणि 4-5 त्या पोलीस कमिशनरच्या ऑफिसने 4-5 पोलिसांनी हे संपूर्ण दोन्ही घटना केल्या होत्या. आणि हे घटना जे आमच्या लक्षात आली की त्याचं नाव होतं पोलीस कमिशनर परमवीर सिंग. आणि अशा पद्धतीनं हे त्यांनी केल्याची घटना आमच्या संपूर्ण चौकशीमध्ये लक्षात आल्यानंतर मी गृहमंत्री म्हणून त्याची ताबडतोब तिथून बदली केली आणि त्याला सस्पेंड केलं, त्याला घरी बसवलं, जो पोलीस आयुक्त परमवीर सिंग होता. आणि जे 4-5 पोलीस त्याच्याबरोबर होते त्यांना सुद्धा सरकारी नोकरीतून काढून टाकलं. आणि अशा पद्धतीने त्यांच्यावर कडक कारवाई केल्यामुळे साहजिकच ते नाराज झाले. आणि अशा वेळेस त्याला म्हणजे विरोधी पक्ष, आता विरोधी पक्षाचं नाव घेत नाही, तुम्ही समजून जा, जो काही विरोधी पक्ष आहे त्यांनी त्या परमवीर सिंगला पकडलं आणि सांगितलं की अनिल देशमुखांनी तुमच्यावर जी कारवाई केली ती फार कडक कारवाई केली आहे, तुम्हाला सस्पेंड करायला नव्हतं पाहिजे, तुम्हाला घरी बसवायला नव्हतं पाहिजे, तुम्ही काहीतरी बदला घेतला पाहिजे. आणि असं करून या विरोधी मंडळींनी माझ्यावर त्याला आरोप करायला लावला. 100 कोटीचा आरोप त्यावेळेस त्यांनी केला.
100 कोटीचा आरोप केल्यानंतर मी मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं की ही जो आरोप झाला त्याची लगेच चौकशी तुम्ही करा. चौकशीसाठी त्यानिमित्तानं न्यायमूर्ती चांदीवाल आयोग स्थापन करण्यात आला, त्यांनी चौकशी चालू केली. त्याचबरोबर आता वरतून तुम्हाला माहिती आहे आजकाल ईडी सीबीआयचं काय, वरतून केंद्र शासनाच्या माध्यमातून ईडी सीबीआय याची चौकशी चालू झाली. या संपूर्ण चौकशी चालू झाल्यानंतर जेव्हा केस कोर्टात गेली, हायकोर्टात गेली आणि हायकोर्टात गेल्यानंतर तिथे 7-8 महिने चौकशी करून हायकोर्टाने संपूर्ण बयान घेतले, कागदपत्र पाहिले आणि सर्वांचं ऐकून घेतल्यानंतर हायकोर्टाने जो निकाल दिला त्या हायकोर्टाने आपल्या निकालात म्हटलं आहे की अनिल देशमुखावर जे आरोप लावले ते आरोप हवेमध्ये लावण्यात आले. ऐकीव माहितीच्या आधार, ऐकीव म्हणजे इकडून तिकडून ऐकलं, हवेचा आरोप त्या निमित्तानं लावण्यात आले. नंबर 2, त्यांनी म्हटलं की अनिल देशमुखावर जे आरोप लावले त्याचे कोणतेही पुरावे ज्यांनी आरोप लावले त्याच्याकडे नव्हते. आणि अशा पद्धतीनं एका खोट्या प्रकरणामध्ये मला फसवून त्या निमित्तानं अनेक त्रास देण्यात आला. पण हायकोर्टात निकाल दिला. हायकोर्टात निकाल दिल्यानंतर ईडी गेली की सुप्रीम कोर्टात दिल्लीला, आणि सुप्रीम कोर्टात सुद्धा गेल्यानंतर सुप्रीम कोर्टाने सुद्धा सांगितलं या संपूर्ण केसमध्ये काही तथ्य नाही. अशा पद्धतीनं हायकोर्ट सुप्रीम कोर्टाने निकाल दिल्यानंतर मी बाहेर आलो. त्याच्यामुळे अनेक जवळजवळ 2-2.5 वर्ष आपल्याशी मधल्या काळामध्ये भेटू शकले नाही. पण अशा पद्धतीनं हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाने निकाल दिला, त्याच्यामुळे वस्तुस्थिती समोर आली. आता मला वाटतं हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाच्या तर पुढे कोणतं कोर्ट नाही. पण अशा पद्धतीनं आजकाल आपण जर पाहिलं की ज्या पद्धतीनं आजकाल महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा ईडी सीबीआयचा ज्या पद्धतीनं या यंत्रणेचा वापर करून आपल्या विरोधकांना त्रास देण्याचं जे काम चालू आहे. तुम्ही जर तिकडे दिल्लीला गेला, तिकडे केजरीवालचा पक्ष आहे, तिथं सुद्धा ते विरोधी बोलते का, त्यांच्या विरुद्ध का ईडी आणि सीबीआयच्या कारवाई करा. तिकडे पश्चिम बंगालमध्ये गेल्या तुम्ही तर पश्चिम बंगालमध्ये सुद्धा त्या ममता कोण बॅनर्जी ते विरोधी बोलते का भारतीय जनता पार्टीच्या, त्यांना त्रास द्या. छत्तीसगडचे मुख्यमंत्री, अशा पद्धतीनं ईडी सीबीआयचा सरसकट वापर आपल्या विरोधकांना त्यांचे तोंड बंद करण्यासाठी ज्या पद्धतीने करण्यात येत आहे याचं संपूर्ण चित्र आपल्याला त्या निमित्तानं माहीत आहे. पण मधल्या काळामध्ये मी जरी इथं येऊ शकलो नव्हतो, पण त्यामुळे सलील सातत्याने संपर्कात होता. आमच्या सभापतीताई, आपल्या शिक्षण सभापती, त्याचबरोबर पंचायत समिती सभापती, उपसभापती, सर्व मंडळी चांगल्या पद्धतीनं इकडचे आमचे डवरे साहेब ते या भागामध्ये संपादन पाहतात, जितेंद्र वगैरे सर्व मंडळी अतिशय चांगल्या पद्धतीने सक्रिय होती.
उपस्थित असलेले अनिल वाघमारे भाऊ, या ग्रामपंचायतच्या अंतर्गत आपली PHC सुद्धा येते, प्राथमिक आरोग्य केंद्र, आणि तिथून उपस्थित झालेल्या आपल्या या कार्यक्रमासाठी मेडिकल ऑफिसर उराडे मॅडम, इथे उपस्थित असलेले सर्व कर्मचारी आणि अधिकारी वर्ग, आणि ज्यांच्यामुळे हा कार्यक्रमाला शोभा येणार आहे आणि ज्यांच्यासाठी या पुलाचं उद्घाटन केलं गेलेलं आहे, पूल बांधलेला आहे, असे माझे सर्व प्रतिष्ठित नागरिक, माझे बंधू आणि भगिनी. खरं म्हणजे हा पूल झाला हे मला खरंच खूप छान वाटते. मी साहेब पंचायत समिती सदस्य होते तेव्हा आणि पूर आला होता गावाला, तेव्हा मला वाटते जयस्वाल भाऊ पण होते, टोंगसे साहेब होते आमचे, कृष्णाजी लांजेवार, जितू भाऊ. इतकं पाणी होतं की अक्षरशः गुडघाभर पाणी होतं या पुलावर. तेव्हा हा पूल नव्हता, जुना पूल होता आणि सर्वांनी हाताची साखळी धरून आम्ही हा पूल क्रॉस केला होता. जे PHCकडे जाणारे जे घरं होते तिथले सर्वांच्या घरातले भांडे अक्षरशः पाण्यावर तरंगत होते. ही परिस्थिती मी स्वतः बघितलेली आहे. मुलांचे वह्या पुस्तकापासून असे ओले चिंब होऊन गेले होते की त्यांना उद्याच्या खाण्याची, शाळेची तर जाऊ द्या पण उद्याचे खाण्याची चिंता होती. या परिस्थितीत या गावकऱ्यांनी खरंच संघर्ष केलेला आहे. जेव्हा जेव्हा काळजी असायची आणि ही सर्व काळजी सर्वांची आपण हेरून हा पूल मंजूर करून आपण सर्वांसाठी खरंच सुखद अशी एक गोष्ट केलेली आहे. त्यासाठी मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून या सरकारचे आपले खूप खूप आभारी आहे. आणि यापुढेही आपण आमच्या सर्वांसाठी असे अनेक कामं, विकासाचे कामं देत राहाल अशी अपेक्षाही मिळते. आणि आज आपल्याला त्या पुलाच्या स्वरूपात ते फळ मिळालेलं आहे, एवढंच आजच्या या प्रसंगी सांगते आणि मी माझ्या शब्दाला विराम देते. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
आपल्या गावातील जो महत्वाचा, सर्वांसाठी अतिशय महत्वाचा असा जो पूल आहे, त्या पुलाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या जन खात्याच्या सभापती माननीय भारतीताई पाटील, माजी सभापती, त्याचबरोबर पंचायत समितीच्या सभापती रुपालीताई मनोहर, उपसभापती अविनाशजी पारधी, आपल्या गावच्या सन्मान्य सरपंच सौ सुवर्णाताई गायकवाड, ठाकरे, सचिनजी तांबे, समीरजी टापरे, रीताताई मुडगरे, विलासरावजी पोटफोडे, सोनूताई उके, सावित्राबाई जुनघरे, अनिलजी वाघमारे, सुरेशजी बरबत, सर्व सदस्य, आपल्या गावचे सर्व सन्मान्य नागरिक, आमच्या आया भगिनी, उपस्थित सर्व सन्मान्य मंडळी आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी. जायचं म्हणजे पाण्यातून जावं लागतंय अशा प्रकारची परिस्थिती होती आणि खास करून लहान मुलांना जे शाळेत जावं लागते त्याच्यासाठी सुद्धा फार अडचणीची परिस्थिती होती. एकदा असाच या भागामध्ये जोरदार पाऊस झाला होता, त्या या नदीला पूर आला होता, तेव्हा मी या भागात भेट द्यायला जेव्हा आलो होतो त्यावेळेस गावातील लोकांनी सांगितलं होतं की सर्वात पहिले जर या गावासाठी सर्वात महत्त्वाचं काम असेल तर हा पूल झाला पाहिजे. आणि त्याच वेळेस आम्ही सर्व आमचे executive engineer, chief engineer, SC या सर्वांना बोलावून नागपूरला मिटिंग घेतली आणि कशा पद्धतीनं हा पूल आपल्याला नियमामध्ये बसून आपल्याला मंजूर करता येईल याच्यासाठी प्रयत्न चालू केले.
हा पूल बांधण्यासाठी मोठ्या प्रमाणात खर्च होता, जवळजवळ 3,35,000, 3 कोटी 35 लाख रुपये या पुलाच्या बांधकामासाठी लागले. पण हा पूल कशा पद्धतीने आपल्याला मंजूर करता येईल, कशा पद्धतीनं नियमात बसता येईल, यामध्ये अनेक कायदेशीर अडचणी या पुलाच्या मंजुरीसाठी होत्या. त्या अडचणी दूर करून हा कशा पद्धतीने पूल मंजूर करता येईल आणि मंजूर केल्यानंतर कशा पद्धतीने याला पैसे मंजूर करून घेता येईल याच्यासाठी सातत्याने आम्ही प्रयत्न केलेत. आणि याच्यासाठी जिल्हाधिकाऱ्याच्या स्तरावर बैठक लावली, मुंबईला मंत्रालयाच्या स्तरावर बैठक लावून याच्यासाठी पैसे मंजूर करून घेण्यासाठी आम्ही प्रयत्न केले. तिथे त्याच्यामध्ये यश आलं आणि हे जवळजवळ 3 कोटी 35 लाख 40 लाख रुपये त्यावेळेस मंजूर झाले. मग त्या निमित्तानं त्याचं काम आपण रीतसर भूमिपूजन करून चालू केलं. मी त्यावेळेस भूमिपूजन झालं ते नव्हतं, मला वाटते सलील आणि बाकी मंडळी सर्व भूमिपूजनाला सगळे आमच्या सभापती, उपसभापती, जिल्हा परिषदेचे त्यावेळेच्या शिक्षण सभापती या सर्व आल्या होत्या आणि त्याचं भूमिपूजन करून या पुलाचं काम पूर्ण झालं आणि आज त्याचं रीतसर असं उद्घाटन होतं. ही आपल्या सर्वांसाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आपण गावातील लोकांनी पाठपुरावा केला, त्याच्याचमुळे हा पूल एका अर्थानं होऊ शकला. म्हणून आपल्या गावातील सर्व मंडळीचं सुद्धा मी या ठिकाणी मनपूर्वक इथे अभिनंदन करतो. आणि हे करत असतानाच आपल्या गावामध्ये हा जो मेन व्याहाड रस्ता आहे त्याच्यासाठी सुद्धा मधल्या गावामध्ये आपण प्रयत्न करून 2 कोटी 18 लाख रुपये आपण मंजूर केले होते. म्हणजे बस आपल्या चौकापासून तिथपर्यंत तो CMJSY मधून आपण त्यासाठी पैसे मंजूर केले होते 2 कोटी 18 लाख. त्यासाठी पिण्याच्या पाण्याची योजना मंजूर करायची होती, त्याच्यासाठी सुद्धा जवळजवळ 45 लाख 30.
आणि माल्यार्पण सन्माननीय राज्याचे माजी गृहमंत्री आणि काटोल विधानसभा क्षेत्राचे आदरणीय लोकप्रिय आमदार अनिलबाबू देशमुख यांच्या हस्ते होत आहे. जीवनाला हवी असते प्रकाशाची, अज्ञानाचा अंधार जाळी समईतली वात, तेजू ज्ञानाचे पसरावे अवघ्या जगात.
मागं.
आजच्या या कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन होत आहे.
अभी इधर देख, इकडून.
उद्घाटक महाराष्ट्र राज्याचे माजी गृहमंत्री आणि काटोल विधानसभा क्षेत्राचे जिल्हा परिषद नागपूरच्या माजी शिक्षण सभापती तथा विद्यमान सदस्या आदरणीय भारतीताई पाटील आजच्या कार्य करतो. सोबतच नागपूर पंचायत समितीच्या आदरणीय पालिताई मनोहर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथीचं स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आपल्या सर्वांचे चिरपरिचित नागपूर पंचायत समितीचे उपसभापती सन्माननीय अविनाश करतील अशी मी त्यांना विनंती करतो. या गावच्या प्रथम नागरिक सन्माननीय सुवर्णाताई गायकवाड या सुद्धा आपलं स्थान ग्रहण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. अतिथी देवो भव. सर्व ग्रामपंचायतचे सन्माननीय सदस्यगणांना विनंती करतो की
मॅडम या.
पूजा करा. या.
हो साहेब,
अविनाश आहे
हो, मी आलो.
अनिल ये. पूजा कर. अरे ये.
कोण नाही.
सरपंच मॅडम या.
काटाना कापूरही आहे ना तिथं? कापूर बी आहे काटाना.
नारळ कोणी नाही फोडले?
पुढील
इथे कापूर आहे हा काटाना.
तुम्ही सर्व ग्रामपंचायत इकडे फोटो काढून घेऊ आपण, मग नारळ.
हां,
हा, पहिले नारळ फोडून द्या पहिले.
साहेब, तुम्हीच फोडा ना.
नाही, मी करतो, पूजा करतो मग. या जितेंद्र काका, या.
तरुण पोरांनी फोडले पाहिजे नारळ.
हो ना, तरुण पोरांचंच काम आहे आता.
हा, मग अरे बाबा, तू ये ना. ये तू फोड.
ठीक आहे ना.
हे माझी उपसरपंच साहेब जयस्वाल.
अच्छा.
एकत्र जमा करू.
हो. तुझा ना खोलून दोन्ही खोलणं. दुसऱ्या कोणी.
या सगळीकडे या.
आहे ना.
आहे. सर्व गावातील नागरिकांना विनंती आहे की त्यांनी कार्यक्रमाला येण्याची कृपा करावी.